नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतखंडमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सुंदरकांड हा दुसरा खंड आहे रामायणातला, वाल्मिकी रामायणातला, आणि त्याचं आपण सुंदरकांडाचं पठण करणारे, वाचन करणारे. पण हे वाचन आपण का करतोय? तर हे वाचन करण्यामागचं कारण असं की मारुतीरायांसारखा उड्डाण घेऊन आपल्याला हवी ती गोष्ट मिळवून देणारं असं कुणीही नाही. मनासी टाकीले मागे, गतीसी तुलना नसे, अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जात असे. तुम्ही सांगा, तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉबला इंटरव्ह्यू दिलाय आणि तुम्हाला त्याच ठिकाणी नोकरी करायची आहे. तुमच्या मनीचे गुज ह्या मारुतीराय ओळखून तुम्हाला त्याच ठिकाणी नोकरी नक्की मिळेल. पण मग ही नोकरी मिळण्यासाठी तुम्ही माझ्याकडून सुंदरकांड वाचन करून घेताच आहात. या आजच्या आपल्या 20 मे ते 24 मे या 5 दिवसासाठी 9 जण जोडले. या 9 जणांसाठी आम्ही संकल्प केला आहे. जेव्हा आपण पाणी हातावर घेतो, संकल्प सोडतो, त्या व्यक्तींचं नाव, गाव, गोत्र उच्चारतो आणि त्यांच्यासाठी उपासना करतो, तेव्हा ती 100% फलित होते. आणि म्हणून आता तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला बघाल, तुम्ही ऐकाल, पण म्हणून तुम्हाला लगेच त्या ऐकण्यामुळे नोकरी मिळणार नाही. तर तुम्हाला माझ्याकडून करून घेतली उपासना तर तुम्हाला त्याचं फळ मिळेल. आणि त्याचबरोबर तुम्ही जर हे 2000 रुपये घालवून ग्रंथ आणले आणि तुम्ही संकल्प केला आणि तुम्ही जर उपासना केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल, का नाही मिळणार? पण हे प्रत्येकाला 2-2 हजाराचे ग्रंथ घेऊन येऊन उपासना करणं शक्य नाही. त्यापेक्षा 500 रुपये भरणं अगदी शक्य आहे. आणि आपली आता ही 12 महिने 18 काळ उपासना चालू राहणार आहे. कारण आपण एक उपक्रम करतोय की कॅन्सर मुक्त भारत करणार आहे आपण. म्हणून मोदीजींचं चित्र आणि कॅन्सर मुक्त भारत अशा माझ्या रोज पोस्ट फेसबुकला तुम्ही पाहत असाल. त्याचबरोबर आपण नोकरी, आपल्या भारतामध्ये एकही व्यक्ती बेरोजगार राहणार नाही. त्याला जर नोकरी मिळाली तर तो दारू, नशा, कुठल्याही गोष्टी, चोरी करेल का बरं? नाही करणार. म्हणून आपण सर्वांना नोकरी मिळण्यासाठी हे सुंदरकांड आपण वाचत आहोत. आणि माझा हेतू फक्त एकच आहे की आपल्या सर्व भारतीयांना रोजगार मिळाला पाहिजे. रोजगार मिळाल्यामुळं त्या व्यक्तीचं लग्न लांबतं, ते त्याचं वेळेत होईल, मुलं बाळं वेळेत होतील, पुन्हा त्याची जी काय आई-वडील आहेत त्यांच्या डोळ्या देखत त्यांना नातवंड बघता येतील. या सगळ्या गोष्टी केव्हा होतील? जेव्हा तुम्हाला नोकरी लागेल. म्हणूनच माझा हा प्रयत्न आहे. आज आपण पहिल्या दिवशी एकच सर्ग आपण बघणार आहोत. संस्कृतचे शब्द अतिशय अवघड आहेत, ते मी आज तुम्हाला सांगते की आज आपण 51 पानं सुंदरकांड वाचन केलं आहे संस्कृत श्लोकासहित. जेव्हा मी मनात वाचते तेव्हा ते मला वाचता येतं, पण त्याचे उच्चार अवघड आहेत. म्हणून आपण फक्त पहिल्या सर्गाचा अर्थ आजपासून बघणार आहोत. रोज एक सर्ग, दोन सर्ग. सर्ग म्हणजे धडा, लेसन. आज आपण पहिला सर्ग बघूया. पहिलाच दिवस आहे, आपण हा उपक्रम सुरू करतोय. तो पहिलाच पहिलंच आवर्तन आहे म्हणून आपण सुरू करतोय. दुसऱ्या खंडामध्ये पहिलंच सुंदरकांड आलंय आणि सुंदरकांडाची महती आपल्यापर्यंत मी पोहोचवते आहे. सार्थ वाल्मिकीय रामायण सुंदरकांडम प्रथम सर्ग. हनुमंत सागरावरून उड्डाण करतो, मैनाक त्याचे स्वागत करतो. हनुमंत सुरसा राक्षसीवर विजय करतो, सिंहिकेचा वध करतो व लंकेत उतरून लंकेचे वैभव पाहतो. असं ह्याची सुरुवात आहे. त्यावेळी हनुमंताने रावणाचे हरण केलेल्या सीतेचा शोध घेण्यासाठी आकाशमार्गाने जाण्याचा निश्चय केला. त्या आकाशमार्गाने चारण गमन करीत असतात. चारण नावाचे दूत असतात, ते गमन करतात. मारुती असे कार्य करणार होता ते इतरांना अशक्य होते. त्याला कोणाचेही सहाय्य नव्हते. त्याने आपले मस्तक व मान उंच केली. त्यावेळी तो धष्टपुष्ट वृषभासारखा बलिष्ठ दिसला होता. तो हिरव्या गवतावर विचार करीत फिरू लागला. त्यामुळे पक्षी घाबरले. छातीच्या धडकेने व वृक्ष पडत होते. त्याच्या पायाखाली लहान लहान प्राणी चिरडून मरत होते. त्या पर्वताचा सर्व भूभाग अनेक विध धातूंमुळे शोभायमान होता. नीलवर्ण, मंजिष्ठवर्ण, शुभ्र, श्याम, लाल असे अनेक धातू जमिनीत होते. त्यामुळे तो पर्वत सुंदर दिसत होता.
त्या पर्वतावर नित्य राहणारे लोक म्हणजे किन्नर, गंधर्व, इच्छारूपी नाग, मोठमोठे हत्ती तेथे होते. पर्वताच्या सपाट भागात हनुमान उभा होता. तळ्यात मोठा हत्ती उभा असावा ना, अगदी तसा तो भासत होता. त्याने इंद्र, सूर्य, वायू, ब्रह्मदेव आदी देवतांना व भूतांना वंदन केले. पूर्वेस मुख करून त्याने वायुदेवाला प्रणाम केला. सर्व वानर पाहत होते. हनुमानाचे शरीर वाढत वाढत फार विशाल होत होते. आता सर्दी खूप झाली आहे, डोळ्यातून पाणी येतंय. आता समुद्र ओलांडून जायचे त्याची तयारी म्हणून हनुमंताने पर्वताच्या भूमीवरच हातापायांचा दाब दिला व आपल्या शक्तीचा अंदाज घेतला. त्यामुळे तो पर्वत हादरला व तो हादरा थोडा वेळ टिकला. तेथील वृक्षांची सगळी फुले भूमीवर गळून पडली. त्या पखरणीमुळे असे भासत होते की तो पर्वत फुलांचाच बनला आहे. हनुमंताने दाबल्यामुळे पर्वतातून नवीन झरे निर्माण झाले. हत्तीच्या गंडस्थळातून मद झिरपतो तसे ते दिसत होते. ते झरे सोनेरी, चंदेरी, काळ्या रंगाचे दिसत होते. त्या पर्वतावरून मोठमोठ्या शिळाही खाली घसरू लागल्या. तेथील सर्व प्राणी भीतीने गुहेतच लपून राहिले व किंकाळ्या मारू लागले. त्या किंकाळ्या व प्राण्यांचे ओरडणे सर्वत्र दुमदुमू लागले. पेटल्या व कित्येक शिळांचे दुमदुमू लागले. नागफणा उभारून रागाच्या भरात शिळांना दंश करू लागले. त्याच्या विषाचा परिणाम शिळा पेटल्या व कित्येक शिळांचे तुकडे उडाले. त्या पर्वतावर काही औषधी वनस्पती होत्या, पण त्या नागाचे विष नष्ट करू शकल्या नाहीत. हा पर्वत भूतांनी पछाडला होता व ती भूते पर्वत फोडीत आहेत अशा समजुतीने विद्याधर आकाशात उडून गेले. त्या विद्याधराने सगळे पदार्थ त्यांनी तेथे सोडले. त्यात मद्य पिण्याचे, सोन्याचे पेले, बहुमूल्य भांडी, फळांचे रस, ढाली, तरवारी, अनेक भक्ष्य पदार्थ टाकले. पण चंदनाचे लेप व फुले आणि माळा घालून ते उडाले आणि त्यांचे डोळे कमळासारखे सुंदर होते. त्यांच्या स्त्रियांनी गळ्यात हार घातले होते, नुपूर, बाजूबंद, कंकण इत्यादी दागिने घातले होते. त्या आपल्या पतीसमवेत आश्चर्यचकित होऊन आकाशात उभ्या होत्या. विद्याधरांबरोबर महर्षी होते. अंतरिक्षात उभे राहण्याची विद्या प्रदर्शित करीत ते पर्वताकडे पाहू लागले. त्यावेळी त्यांना चारण व सिद्ध यांनी या गोष्टी ऐकल्या. चारण व सिद्ध यांच्या गोष्टी ऐकल्या. ते म्हणत होते, आहाहा, हा कपिराज आता उड्डाण करील व समुद्राच्या पार जाईल असे वाटते. हा हनुमान रामाचे आणि वानराचे कार्य सिद्ध करण्यासाठी समुद्रपार जाणार आहे. हे कार्य फार कठीण आहे. या गोष्टी ऐकून विद्याधर आणि ऋषी मुनी यांनी आकाशातून हनुमंताचे दर्शन घेतले. त्यावेळी हनुमंत अग्नीसारखा तेजस्वी दिसत होता. आपले अंग झाडले, त्याचे केसाळ शरीर चमकू लागले आणि त्याने पुन्हा भुभुत्कार केला. आता तो उंच उडी मारण्याच्या बेतात होता. त्यावेळी आपले शेपूट गोलाकार फिरवून आकाशात उंच उडविले आणि त्याने उड्डाण केले. तो उंच उडाला तेव्हा त्याचे पुच्छ त्याच्या पाठीमागे लांबलचक सापासारखे दिसू लागले. उडण्यापूर्वी त्याने प्रचंड आपले पाय पर्वतावर जोरात रोवले. त्याने पाय जवळ घेऊन आपले शरीर उडण्याच्या तयारीने वाकविले. त्याने आपल्या भुजा व मान आखडून घेतली. त्याने आवेशाने आपल्या शरीराचे तेज, बल, पराक्रम जणू काही कोंडले. आपल्याला किती दूर उडायचे आहे याचा अंदाज घेत एकदा त्याने क्षितिजाकडे पाहिले, वर आकाशाकडे पाहिले, प्राणायाम केला. उड्डाण करण्याच्या तयारीत त्याने आपले पाय योग्य अंतरावर ठेवले व पुन्हा भूमीवर दाब दिला. तो नंतर इतर वानरांना म्हणाला, पहा, प्रभू रामचंद्रांचा बाण जसा वेगाने जातो तसा मी वेगाने लंकेत जाईन. जर मी लंकेत सीतेला पाहिले तर याच वेगाने मी स्वर्गात शोध घेईन आणि तेथेही सीतेला पाहिले नाही तर रावणाला बांधून घेऊन येईन. काहीही करून सीतेसह यशस्वी होऊन येईन किंवा रावणासकट लंका उपटून घेऊन येईन, असे म्हणून हनुमानाने वेगाने आकाशात उड्डाण केले. तो स्वतःला आपण गरुड आहोत असे समजला. त्याच्या उड्डाणाच्या वेगाने पर्वतावरचे काही वृक्ष उपटले गेले आणि त्याच्याबरोबर आकाशात थोडेसे उडाले. अशा प्रकारे आपल्या मागोमाग हवेत काही वृक्ष उडून नेणारा हनुमान आकाशात पुढे उडत गेला. कुणीही आपल्या भाऊबंधांना निरोप द्यायला थोड्या अंतरावर जातात तसे वृक्ष वाटत होते, किंवा राजाच्या रथामागून सैनिक धावत जातात ते दिसत होते. पूर्वी पर्वतांना पंख होते, इंद्राच्या वज्राने पंख तुटलेल्या ते पर्वत समुद्रात पडले, त्यामुळे काही मोठे वृक्ष हनुमंताच्या मागोमाग उडताना समुद्रात पडले. असा आपण 50 ओव्या ह्या पहिल्या सर्गातल्या पाहिल्या आहेत. व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्यामुळं आता आपण आज इथं थांबतोय. उद्या पुढच्या 50 आपण 50 श्लोक ओव्या भाग पाहूया. आणि आजचा आपल्याला भाग कसा वाटला, आपण जर मला कमेंट केली, सांगितलं, वैयक्तिक व्हॉट्सअपला सांगितलं तरी चालेल. माझ्या यूट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करा किंवा लाईक करा किंवा काही करा असं मी अजिबात म्हणणार नाही. जर तुमची इच्छा झाली, जर तुम्हाला भाग आवडला तरच तुम्ही करा, मी तुम्हाला अजिबात आग्रह करणार नाही. श्रीराम समर्थ. आणि या आपल्या मारुतीरायाच्या सुंदरकांडाबरोबर आपण हनुमान चालीसा 3 वेळा मोफत म्हणतोय. जिथे हनुमानाची जी उड्डाण करण्याची प्रक्रिया आहे, उडून काम करण्याची प्रक्रिया आहे, त्याप्रमाणे आपल्याला नोकरी ही पटकन लागणार आणि नक्की लागणार. त्यासाठी माझे तुम्हाला खूप आशीर्वाद आहेत, खूप सर्वांना आशीर्वाद आहेत. आजच्या 9 जणांना हे 5 दिवसाचं सत्र संपायच्यात सर्वांना नोकरी ही मिळणारच, मिळणारच आणि मिळणारच.